दररोज 365 दिवस 24 तास गावोगावी पोहोचवणारी आपली एसटी. पण तुम्हाला माहिती आहे का, ही सेवा देताना एसटीला दररोज किती तोटा सहन करावा लागतोय आणि यामागचं खरं कारण काय आहे? आपण आज या आकड्यांचा आणि वास्तवाचा उलगडा करणार आहोत. दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एक महत्त्वाचा खुलासा प्रसिद्ध केला आहे. काही माध्यमांमधून एसटीचा दैनंदिन तोटा याबाबत चुकीचा आणि भ्रामक माहिती प्रसिद्ध होत असल्यामुळे महामंडळाने अधिकृत आकडेवारीसह परिस्थिती स्पष्ट केली आहे. महामंडळाच्या माहितीनुसार एसटी 365 दिवस अखंडपणे महाराष्ट्रातील अगदी दुर्गम भागापर्यंत प्रवासी सेवा पुरवते. 5100हून अधिक प्रवासी वाहने, त्यात गाड्या, वॅगन, ट्रक, पार्सल वाहने आणि पॅकेज बस यांचा समावेश आहे. ही सेवा अत्यंत परवडणाऱ्या भाड्यात आणि सुरक्षतेच्या हमीसह दिली जाते. दरवर्षी शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी यासारख्या असंख्य सवलती दिल्या जातात. इतकंच नाही तर विविध उत्सव, धार्मिक यात्रा आणि आपत्कालीन परिस्थितीतही एसटी सेवा कायम सुरू असते. अशा परिस्थितीत फक्त व्यावसायिकांचा नफा पाहून एसटीचा तोट्याचा अंदाज बांधणे चुकीचे असल्याचे महामंडळाने स्पष्ट केले आहे. मागील आर्थिक वर्षात एप्रिल 2024 ते जुलै 2025 या कालावधीत एसटीचा सरासरी दैनिक उत्पन्न रुपये 30.58 कोटी इतका होता, तर त्याच कालावधीत खर्च 31.84 कोटी इतका झाला. त्यामुळे सरासरी दैनंदिन तोटा 1.26 कोटी एवढा नोंदवला गेला. मागील वर्षी हाच आकडा 28.22 कोटी उत्पन्न आणि 29.31 कोटी खर्च असा होता. म्हणजे तोटा 1.9% 9 कोटी होता. यंदा उत्पन्नात 2.36 कोटींची, सुमारे 8.38% वाढ झाली असली तरी वाढत्या इंधन दर, पगार, देखभाल खर्च त्यामुळे तोटा थोडा वाढलेला दिसतोय. महामंडळाने स्पष्ट केलं की एसटीचा तोटा ही केवळ आर्थिक तूट नसून ती ग्रामीण आणि दुर्गम भागात दिल्या जाणाऱ्या सार्वजनिक सेवेमुळे आहे. स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक, शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्था, सुरक्षित प्रवास आणि वातावरण पर्यावरणपूरक मोहिमा यासाठी एसटी सतत कार्यरत आहे. शेवटी महामंडळाने सर्व माध्यमांना आवाहन केले की कोणतीही आकडेवारी किंवा माहिती प्रसिद्ध करताना अधिकृत स्रोताकडून खात्री करूनच बातमी द्यावी, जेणेकरून जनतेच्या मनात एसटीबद्दल गैरसमज होणार नाही. एसटीची ही केवळ प्रवासाची साधनं नाही, तर महाराष्ट्राच्या ग्रामीण हृदयाला जोडणारी जीवनवाहिनी आहे. तिच्या सेवेमागे असलेल्या मेहनतीला आणि वास्तवाला आपण मान्यता देऊया व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.